Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. हे वांग्या बटाट्याचं कालवण आज आपण कुकरच्या एका शिट्टीत बनवणार आहोत. अगदी पटकन तयार होते, सोपी रेसिपी आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. गावाकडे हे कालवण आवर्जून बनवले जाते. तर पटकन सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. तर कुकरमध्ये मी इथे 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे मोठे फोडी करून मी घेतलेले आहेत. तुम्ही बारीक चिरून घेऊ शकता. आता एक मोठा बटाटा आणि 2 मीडियम साईजची वांगी मी एका वांग्याचे 4 तुकडे तसेच एका बटाट्याचे 4 तुकडे असे करून घेतले आहे. यामध्ये मीठ, हळद आणि तुमच्या आवडीप्रमाणे मिरची पावडर किंवा जे लाल तिखट तुम्ही वापरत असाल ते तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. हा मसाला घातल्यानंतर आपल्याला एक 2 मिनिटं, 2 ते 3 मिनिटं हा मसाला छान तळून घ्यायचा आहे तेलावरती. मसाला तेलावर तळल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. 2 ते 3 मिनिटानंतर आपल्याला यामध्ये एक छोटी वाटी वाटण घालायचे आहे. हे साधं कांदा, खोबरं आणि काही खडे गरम मसाले वापरून तयार केलेले वाटण आहे. याचा व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला आहे, तो नक्की चेक करा. हे सुद्धा आपल्याला आता 2-3 मिनिटे परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये 2 चमचे चिंचेचा कोळ घालत आहे. यामुळे कालवणाला चव खूप छान येते. ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर नाही घातलात तरी चालेल. आता गरम पाणी तुमच्या आवडीनुसार, जसा तुम्हाला रस्सा आवडत असेल पातळ घट्ट, त्या हिशोबाने गरम पाणी वापरायचे आहे. गरम पाणी वापरल्यामुळे भाजीला तवंग खूप छान येतो आणि कलर सुद्धा खूप छान येतो. आता एकसारखी भाजी करून कुकरचं झाकण लावून घ्यायचे आहे आणि मोठ्या गॅसवरती एकच शिट्टी कुकरची काढायची आहे आणि गॅस लगेच बंद करायचा आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकरची वाफ पूर्ण निघून गेल्यानंतरच आपल्याला झाकण उघडायचे आहे. तर आपल्या वांगे बटाट्याचं कालवण हे तयार झालेलं आहे. नॉनव्हेज खाणारे लोक यामध्ये सुकट किंवा सुके बोंबील सुद्धा टाकून हे कालवण बनवू शकतात. हे कालवण चपाती, भाकरी, अगदी भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. वांगी तर व्यवस्थित शिजलेली आहेतच, पण बटाटा मी तुम्हाला दाखवते एका शिट्टीमध्ये बटाटा सुद्धा किती छान शिजला आहे तो.
तोडून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की एका शिट्टीमध्ये सुद्धा बटाटा खूप छान शिजतो. तर हे कालवण आपलं आता तयार झालेलं आहे. याला सर्व करून घेऊया. घाईच्या वेळेत हे कालवण अगदी पटकन तयार होते आणि अगदी भाकरी किंवा भातासोबत सुद्धा छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या आणि सिंपल रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.